जेव्हा घरच्यांनीच बंड पुकारलं तेव्हा नेतृत्वाचं काय होतं? पुण्यात असंच काहीसं घडलंय. देवेंद्र फडणवीसांनी महापालिकेच्या निवडणुकीत स्ट्रॉंग इनकमिंग होणार असल्याचं जाहीर केलं आणि लगेचच खडकवासला मतदारसंघात भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते पेटले. या कार्यकर्त्यांचा सूर एकच होता, आम्ही पक्षासाठी जीव तोडून काम केलं आणि उमेदवारी मात्र बाहेरच्यांना दिली जाते. बैठकीतच आमदारांना बोलावून सांगितलं, हे असंच चाललंय तर आम्ही सामूहिकपणे राजीनामे देऊ. राजकीय भाषेत याला म्हणतात निष्ठेचा स्फोट. कारण ही केवळ नाराजी नाही, तर गेल्या दशकभरापासून राजकारणात उभं राहिलेल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आत्मसन्मानाची हाक आहे. फडणवीसांचा निर्णय पक्षाच्या रणनीतीच्या दृष्टिकोनातून योग्य असेल, पण या असंतोषाची लाट जर थांबली नाही तर पुण्यात भाजपसमोर इन्कमिंगपेक्षा आउटगोईंगचं संकट उभं राहू शकतं. मग प्रश्न असा येतो की भाजपमध्ये कार्यकर्त्यांच्या निष्ठेपेक्षा नव्या चेहऱ्याचं वजन वाढतंय का? ही कथा केवळ पुण्याचीच नाही, तर राज्यभरात उमलणाऱ्या नव्या राजकीय समीकरणांची आहे. ते नेमकं कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. पुणे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपसाठी सर्वात मजबूत शहरांपैकी एक. शहरी मतदारसंघ, सुशिक्षित वर्ग, संघाची जाळी आणि विकासाच्या मुद्द्यांवर उभं राहिलेलं स्थानिक नेतृत्व, या सगळ्यांच्या बळावर पुणे भाजपचा गड मानला जातो. पण आता या गडामध्येच अस्वस्थतेची चरचरणारी ठिणगी दिसते. खडकवासला मतदारसंघातील माणिकबाग येथे झालेल्या बैठकीत पक्षाचे जुने कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले. कारण सोपं आहे, गेल्या काही दिवसांमध्ये मेगा इन्कमिंगची चर्चा सुरू झालेली आहे. शहरात अनेक नवीन चेहरे भाजपमध्ये प्रवेशासाठी तयार आहेत. हे चेहरे राजकीयदृष्ट्या प्रभावशाली असले तरी स्थानिक कार्यकर्त्यांना त्याची भीती आहे की नव्या लोकांच्या स्वागतासाठी आम्हाला विसरलं जाईल का? भाजपमध्ये गेल्या काही वर्षात हा मुद्दा वारंवार समोर येतोय. निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी नाही, पण बाहेरच्यांना तिकीट मिळतं. हे चित्र खडकवासला बैठकीत दिसून आलं. कार्यकर्त्यांनी थेट आमदार भीमराव तापकीर यांना सांगितलंय, आम्ही पक्षासाठी जमिनीवर काम केलं, लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकात झटून प्रचार केला, पण उमेदवारी बाहेरच्या लोकांना मिळाली तर आम्ही सामूहिक राजीनामे देणार. ही धमकी केवळ निवडणुकीच्या तिकिटासाठी नाही, तर एका राजकीय संस्कृतीविरुद्धचा संताप आहे. इन्कमिंग म्हणजे पक्षात बाहेरून येणारे नवे लोक, पण प्रत्येक इन्कमिंग सोबत जुने कार्यकर्ते स्वतःला दुर्लक्षित वाटू लागतात.
या तणावामुळेच पक्षात आंतरिक अस्थिरता निर्माण होत आहे. देवेंद्र फडणवीसांनी बैठकीत स्पष्टपणे सांगितलं की महापालिकेच्या निवडणुकीत स्ट्रॉंग इनकमिंग होणार आहे. हे वाक्य ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मनातला असंतोष उफाळून आला, कारण त्यांना अपेक्षा होती की फडणवीस यावेळी निष्ठावंतांना प्राधान्य देतील, पण झालं त्याच्या उलटच. राजकारणात इनकमिंग म्हणजे शक्ती, पण निष्ठा म्हणजे आत्मा असतो. आत्माच अस्वस्थ झाला तर शरीर कितीही मजबूत असलं तरी पायावर उभं राहू शकत नाही. ही परिस्थिती केवळ पुण्यापुरतं मर्यादित नाही. राज्यभरात भाजपमध्ये जुने कार्यकर्ते आणि नव्या चेहऱ्यांमधील संघर्ष तीव्र वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईत, नागपूरमध्ये, ठाण्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशी चर्चा आहे. आम्ही वर्षानुवर्ष झटतोय, पण सगळी फळं बाहेरच्यांना मिळतीय. भाजपने गेल्या काही वर्षात आपला विस्तार करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील अनेक नेत्यांना पक्षात घेतले. या मोठ्या इन्कमिंगमुळं पक्षाचं गणित निवडणुकीत फायदेशीर ठरेलही, पण स्थानिक संघटनांमध्ये रागाचा त्यामुळं वातावरण तयार होईल. फडणवीसांचा ताज्या वक्तव्यानं हा राग पुन्हा एकदा वर आलाय. खडकवासल्यातील बैठकीत एक खास गोष्ट घडली. कार्यकर्त्यांनी आमदार तापकीर यांना फोन करून बोलावून घेतलं. हेच दाखवतं की कार्यकर्त्यांना आपली वेदना थेट नेतृत्वापर्यंत पोहोचवायची आहे. बैठकीत त्यांनी एकमतानं मागणी केली की उमेदवारी देताना स्थानिक निष्ठावंतांना संधी मिळाली पाहिजे, आयात केलेल्या चेहऱ्यांना संधी नको. तापकीर यांनी यावेळी कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं की लोकसभा आणि विधानसभेमध्ये ज्या निवडणुकीत आपण प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना संधी या माध्यमातून दिली जाईल. पण हे आश्वासन किती प्रत्यक्षात उतरेल हे आता येणाऱ्या दिवसात आपल्याला पाहावं लागणार आहे. भाजपचं बलस्थान म्हणजे त्यांचे कार्यकर्त्यांचं नेटवर्क. प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक विभागात संघटनेचं घट्ट जाळं जुळलेलं आहे. पण हेच कार्यकर्ते जर नाराज झाले तर प्रचाराची गतीच थांबून जाणार. भाजपमध्ये इन्कमिंगच्या नावाखाली अनेक सेलिब्रिटी किंवा स्थानिक प्रभावशाली व्यक्ती घेतल्या जातात, ज्यांचा जनसंपर्क असतो पण संघटनात्मक अनुभव त्यांचा कमी असतो. हेच कार्यकर्त्यांना पचत नाही. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर फडणवीस यांचं विधान स्ट्रॉंग इन्कमिंग म्हणजे निवडणुकीपूर्वी प्रभावशाली चेहरे पक्षात आणून विजयाची शक्यता वाढवण्याचा प्रयत्न आहे. पण यावेळी कार्यकर्त्यांच्या भावनांवर पाणी पडतंय. राजकारण केवळ गणिताचं नाही, ते भावना आणि निष्ठेचं देखील असतं. पक्षात नेतृत्व जर केवळ विजयाच्या टक्केवारीवर लक्ष केंद्रित करत असेल तर निष्ठावंत कार्यकर्त्यांची भावनिक गुंतवणूक तुटून जाते. पुण्यात सध्या भाजपसमोर दोन मोठी आव्हानं उभी आहेत. इन्कमिंगच्या माध्यमातून येणारी नवीन चेहरे स्थानिक पातळीवर स्वीकारले जातील का, हा एक प्रमुख कारण आहे. आणि दुसरं म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या असंतोषाचं व्यवस्थापन कसं होणार. महापालिका निवडणुकीचा काळ जवळ येतोय. भाजपच्या गोटात सध्या एक प्रश्न चर्चेत आहे, जुन्या सैनिकांना विसरून नवं सैन्य उभं करता येईल का?
फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील रणनीतीला संघटनेची ताकद पूरक ठरेल का, की हा असंतोषच पक्षासाठी अडथळा बनेल? इतिहास सांगतो की पुण्यातील निवडणुकांमध्ये स्थानिक चेहऱ्यांवरचा विश्वास हा सर्वात निर्णायक घटक ठरलेला असतो. भाजपच्या शहरातील जाळ्याचं श्रेय या कार्यकर्त्यांनाच जातं. त्यामुळं यांचा विरोध हा केवळ मतभेद नाही, तर पक्षाच्या गाभ्यावरच तडा आहे. आगामी दिवसात जर फडणवीस यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन संवाद साधला नाही, तर ही ठिणगी मोठ्या आगीचं रूप धारण करू शकते. कारण पक्षातील इन्कमिंग जरी स्ट्रॉंग असलं तरी इनसाइडिंग म्हणजेच कार्यकर्त्यांची मनं जिंकणं हेच खऱ्या अर्थानं विजयाचं सूत्र असणार आहे. फडणवीसांचा निर्णय रणनीतीच्या दृष्टीने योग्यही असू शकतो, पण पक्षाचं आत्मबल म्हणजे कार्यकर्ते असतात. त्यांचा विश्वास ढासळला तर ते विजयाचं गणित काही क्षणात कोसळू शकतं. पुण्यातील ही घटना केवळ एका मतदारसंघाची गोष्ट नाही, ती भाजपच्या संघटनात्मक अस्वस्थतेची झलक आहे. पक्षात जर निष्ठेला मान नसेल तर इन्कमिंग कितीही स्ट्रॉंग असली तरी निकालात त्याचा उपयोग हा शून्य ठरत असतो. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.